भाजप शिवसेना रिपाईच्या महायुतीच्या सर्व चांदवड नगर परिषदमध्ये दिलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची एकमेव बैठक घेऊन उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदवड नगर परिषदमध्ये भाजप शिवसेना रिपाई महायुती यांची आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आठवडे बाजारतळ हनुमान मंदिर येथे बैठक संपन्न होऊन त्यामध्ये विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या चांदवड नगर परिषदेमध्ये निवडणुकीसाठी जेवढे उमेदवार नगरसेवक पदासाठी व एक थेट नगराध्यक्ष पदासाठी दिले आहे, हे सर्व निवडून आणावे असे प्रतिपादन चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांनी केले. त्यानंतर सर्वच उमेदवार महायुतीचे यांनी आपल्या दिलेल्या प्रभागामध्ये मतदारांच्या दारात जाऊन पत्रक वाटत व मतदान मागण्याचे काम सुरुवात केले आहे. त्या अनुषंगाने चांदवड सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच येथून चांदवड नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष भूषण जयचंद कासलीवाल व त्याच प्रभाग क्रमांक पाचमध्ये महिला म्हणून मनीषा संतोष भालेराव या देखील आपल्या नगरसेवक पदासाठी कमळ ही निशाणी घेऊन मतदारांच्या पुढे मत मागण्यासाठी जात आहे. तरी आम्ही दोघेजण प्रभाग क्रमांक पाचमध्ये अधिकृत उमेदवार म्हणून भाजप या पक्षाकडून कमळ ही निशाणी घेऊन येणाऱ्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला आम्हाला भरघोस मतदान करून निवडून द्या, कारण चांदवड शहराचा आतापर्यंत केलेला विकास भूषण भैया यांनी केलाच आहे, परंतु आता देखील यापुढे पण करणार अशी ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.